नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पुन्हा उन्नतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या सोयाबीनचा उन्नतीचा प्लॉट आहे. बघा, हे सोयाबीन अशा प्रकारे सोयाबीन आलेलं आहे. आपलं सोयाबीन आहे उन्नती. आणि आज या व्हिडिओमध्ये बघूया की मला कमेंट येत आहे की आता सोयाबीन भरण अवस्थेत आहे, ती कोणतं फवारणी करू शेंगा भरणीसाठी, तर हे खरंच उन्नती आहे का आणि या झाडाला उन्नतीला शेंगा किती आहे, याबद्दल सबन आपण चर्चा करणारच आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनलवर नवीन शेतकरी असेल तर पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की कमेंट मात्र नक्की करा. तर चला, तर आता हे उन्नती सोयाबीन आहे बघा. तर आपली फवारणी झालेलीच आहे. याच्या अगोदर अम्प्लिको मारला आपण, राफेन मारलं नाही का, मी व्हिडिओ टाकलेलेच आहे. तर आता 78 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे आणि प्रत्येकाच्या सोयाबीनला 78, 80, 82 दिवस झालेलेच असतील. आणि उरलेच किती दिवस आता, 20-22 दिवस. आणि 20-22 दिवसात तुम्ही जर भरणीचा एखादा फवारा मारत असाल तर काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही स्वतःच शेतामध्ये जाऊन आणि बारीक निरीक्षण करून बा खरंच आवश्यक आहे का ह्या 20-22 दिवसात जर आपण एखादी फवारणी केली शेंग भरण्यासाठी तर खरंच आवश्यक आहे का, तुम्ही फवारणी करू शकता. माझ्या मते तर नाही शेतकरी मित्रांनो, कारण की आता जे कंडिशन आहे आपल्या सोयाबीनची, शेंगा भरून राहिल्या, चांगल्या पद्धतशीर भरून राहिल्या आणि वातावरणही पोषक वातावरण आहे. थोडंफार ढगाळ वातावरण आहे, ढगं येतात आणि सूर्यप्रकाश आहे आणि जमिनीमध्ये ओल भरपूर आहे. तर आता कोणती आवश्यकता नाही आहे फवारणीची आणि अळी पण नाही आहे आपल्या सोयाबीनवर, अळी पण नाही आहे, निकोप आहे. तुम्हाला बघा काय डोम सोयाबीन दिसत असेल बघा. तर तुमच्याही शेतात जर अशा प्रकारचे सोयाबीन असेल तर फवारणीची तर काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो बघा. कारण की फवारणी जर केली विनाकारण खर्च आहे. नॅचरल येऊ द्या, नॅचरल भरू द्या, काही जास्त काही खर्च करू नका. भरते हे, त्याचा सोयाबीनचा कालावधीच असतो. 100 दिवसात शेंगा ह्या पूर्ण भरतात. आता 20-22 दिवस आहे, बाद जातात दिवस. तुम्ही फवारा मारलाय का नाही मारलाय का, शेंगा भरणेच आहे.
जर समजा समोर पाणीच लागून पडला तर थोडीशी अडचण येते, पाण्या पाण्यात शेंगा गड होते आणि ते काही आपल्या हातचं नाही आहे. पण आता सध्याच्या कंडिशनले वातावरण पोषक आहे, सूर्यप्रकाश आताच तर ह्या भरण अवस्थेमध्ये सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते आणि जमिनीमध्ये भरपूर ओलावा. अजून दुसरं काय पाहिजे आपल्याला? फवारणीची काही आवश्यकता नाही. जर तुमच्या सोयाबीनवर अळी असेल तर अळीचा फवारणी करा. बुरशी तर आहेच नाही आता सध्यास, पाण्यामध्ये बुरशी राहत असते. मग माझ्या मते तर आवश्यकता नाही आहे आता फवारणीची. आता बघा दुसरी कंडिशन, आता या झाडाला शेंगा किती आहे हे बघा. आता हे इथे झाड आहे तर 50-60 शेंगा येईल शेतकरी मित्रांनो एका एका झाडाला. आता हे एकच झाड आहे, हे बघा, हे एकच झाड आहे, बूड बघा, हे बघा, हे एकच झाड आहे, याला 50 शेंगा तर नक्की आहे आणि बुडापासून भरलेलं आहे हे झाड. 78 दिवसच झाले बुडापासून भरलेलं आहे. आणि एक गोष्ट सांगतो, हे सोयाबीन उन्नती लावण्याचं हे माझं पहिलंच वर्ष आहे आणि कमेंट आहे की हे खरंच उन्नती आहे काय? हो, हे खरंच उन्नती आहे, कारण की शेजारच्या प्लॉटमध्ये उन्नती हेच व्हेरायटी होती, अशीच व्हेरायटी होती, त्यालाही पांढरे फुलं आलेले होते आणि कंपनीचे माणसं येऊन गेलेले होते, बोर्ड लावलं होतं. तर आपला तेव्हा व्हिडिओ टाकायचा राहिलेला होता शेतकरी मित्रांनो, तो काही मी टाकलेला नाही आहे. तर हीच उन्नती आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर शेंग भरते शेतकरी मित्रांनो. तर आता तर फवारणी केली तर विनाकारण खर्च आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही खर्च नका करू. शेंग भरत आहे ना आपली, हे बघा ठस आहे ना, हे काय आता जर हे बघा भरण पहा, ठस आहे, शेंग भरूनच राहिली. आजचे 78 दिवस झाले आजच्या तारखेत, 22 आहे, 100 दिवसाले 22 दिवस टाईम आहे, 100 दिवस झालेले झाले. तुम्हाला सोयाबीन पिवळं पडताना दिसेल, अगोदरच दिसते. 90 दिवसा 85-90 दिवसापासूनच सोयाबीन तुम्हाला पिवळं विरळ विरळ. आताच तर बारीक जर निरीक्षण केलं तर पहिले सोयाबीन पॅक दिसायचं, आता विरळ विरळ दिसते, म्हणजे पानं खालचे पानाची गड चालू झालेली आहे. हे बघा तुम्हाला दिसते का? हे बघा खालचे जे पानं आहे पहिले, हे बघा पिवळे आलेले आहे, याचा कालावधी संपला, आता वरचे येईल. हे बघा ना, हे पिवळं पडलं ना खालून बुडातून, हे माल बघा, हे शेंग भरते जसजशी वयानी येन. आता शेंग भरण्याले का त्रास जाऊन राहिला एक सांगतो. आता मनामनात पाणी येऊन गेला, थोडी जमीन दलदल झाली आहे, झाडं ढिले झालेले आहे आणि हवा आहे. या कारणाने कसं आहे, जसजशी जमीन आवरण तसतशी शेंग सपाट्यानं भरण शेतकरी मित्रांनो. ह्या जमीन मुया आवरल्या पाहिजे. जमीन जर दलदल असली की शेंग भरण्याला थोडीशी वेळ लागते. आता जर या कालावधीमध्ये नुसता पाणीच पाणी असू द्या, शेंगीवर बुरशी येते, अळी येते आणि शेंग पण भरत नाही. दलदल होते जमीन, तिले पुरवठाच नाही भेटत, अशी अवस्था होते. मग आताचं जे वातावरण आहे, हे 1-2 दिवसात जे वातावरण भेटलं आपल्याला, आता 1-2 दिवसात मागं 2 दिवस ढगाळ वातावरण होतं, काल ऊन तपली थोडीशी, आज सकाळपासून ऊन ढगाळ ऊन, ऊन ढगाळ ऊन असं आहे. तर हे वातावरण पोषक वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही काही फवारणीची आवश्यकता नाही आहे सध्या शेतकरी मित्रांनो. Soyabin निकोप आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. तर काय Soyabin भरून राहिलं ना, हे बघा ना, Soyabin भरून राहिलं ना, कायची आवश्यकता आहे. हे मालाची क्वालिटी चांगली आहे, तर कायची आवश्यकता आहे. हे बघा, असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. तुमचा विचार काय म्हणते नक्की कमेंट करून सांगा. आता कशी आहे व्हेरायटी, आता कशा वाटल्या शेंगा पा. असा माल आहे, लहान झाड असन तर असा माल आहे. हे बघा, थोडीफार अळी आज दिसली अळी शेतकरी मित्रांनो. जर अशी एकट दुकट अळी असली तर काही घाबरण्याचं कारण नाही आहे. हे बघा, आतापर्यंत Soyabin पाहिलं तर आतापर्यंत अळी नव्हती, आताच दिसली. तर एकट दुकट अळी असेल काही घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण की पंजाबराव कृषी विद्यापीठ काय म्हणते, 1 मीटरच्या आत जर तुम्हाला 4 ते 5-6 अळ्या दिसल्या, एकाच मीटरच्या अंतरावर तुम्ही फवारणी करा. तर एकच अळी दिसत असेल एका मीटरमध्ये एक अळी, आणि पूर्ण तास जर पाहिलं ना अळीच नाही, नंतर अजून तिकडं 1 मीटरमध्ये एक अळी, तर फवारणीची काय आवश्यकता नाही ना. विनाकारण खर्च नका करू, त्याचा टक्केवारी पहा कसं असते. अळी आली म्हणून अरे एक अळी दिसली फवारा नाही, त्याची पाहा लागेल, पूर्ण चेक करा लागेल, तेव्हा कुठं आपल्याला फवारणी हाती घ्यावं लागेल. आणि कधी कधी काय असते, या वातावरणातच इथली ताकद आहे, अळी येतात न अळी मरून जातात. जशी एक बिमारी येत असते तशी वाट पाहावं लागते, त्या काळानुसार आपल्याला चालवावं लागेल शेतकरी मित्रांनो.
आता इथली अळी आली आहे, हे अळी काही नाही करत. आता 22 दिवस आहे, 22 दिवसात जास्त अळी खाते. हा आपलं सोयाबीन जर चलपीवर असतं, फुलावर असतं आणि एकट दुक्कट एक दोन अळ्या दिसल्या असत्या तर आपण तात्काळ फवारा घेतला असता. आता 22 दिवस आहे, भरण अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. सपाट्यानं सोयाबीन भरेल आणि याची पानगळ होईल. आता ह्या 10 दिवसात पानगळ होईल, पिवळं पडेल हे सोयाबीन. हे बघा, हे एकट दुक्कट अळीले काही फरक नाही पडत. हे बघा, चांगलं सोयाबीन आहे. तर तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आपलं उन्नती सोयाबीन कसं वाटलं? भरण गिरण ठस आहे. हे बघा, 3 दाणी आहे, भरण पा ठस आहे, दाना बघा. आपलं प्रत्येक व्हिडिओ येणारच आहे आता शेतकरी मित्रांनो. सोयाबीनचे काळेपर्यंत आहे बघा, अशी भरण आहे शेतकरी मित्रांनो. हे आता एका हाती आपल्या हाती कॅमेरा आहे आणि एका हातानं आपल्याला दाणे काढायला लागत, तसं पूर्ण शेंग काही निघत नाही. आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबू शेतकरी मित्रांनो, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता आपला माल कसा वाटला तुम्हाला? प्रत्येकजण जिथले काही सबस्क्रायबर आहे तिथले जण कमेंट करा. कमीत कमी 100 कमेंट आल्या पाहिजे आज. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण.